ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण आत्तापर्यंत सुमारे दोनशे वीस व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओतील बहुसंख्य व्हिडिओ हे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे, तसेच आपल्या आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ आहेत. तर त्या व्हिडिओत काय होतं, त्या व्हिडिओत कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना कोणती कंपनी उत्तम आहे याचा एक आत्मविश्वास मिळत होता. परंतु मित्रांनो, ते व्हिडिओ बनवत असताना माझ्या एक निदर्शनास आले की आपल्या काही बंधू भगिनींना शेअर मार्केट म्हणजे काय हेच माहिती नाही. तर मित्रांनो, शेअर्स म्हणजे काय इथपासून मी अभ्यासक्रमाला सुरुवात असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत आपण आत्तापर्यंत काय पाहिलं, तर त्या व्हिडिओत आपण पाहिलं की शेअर्स म्हणजे काय, नंतर पाहिलं शेअर मार्केट म्हणजे काय, नंतर पाहिलं शेअर मार्केटचे दोन प्रकार म्हणजेच प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट हे पाहिलं. त्यातून आपल्याला समजलं की कोणत्याही कंपनीचा शेअर्स खरेदी करायचा असेल तर आपल्याला दोनच दोन प्रकारेच करता येतो. तो म्हणजे एक तर I P ओमधून किंवा सेकंडरी मार्केटमधून. तर मित्रांनो, आपण I P O म्हणजे काय हे पाहिलं, तसेच सेकंडरी मार्केट म्हणजे प्रायमरी मार्केट म्हणजे काय हे पाहिलं, तसेच सेकंडरी मार्केट म्हणजे काय पाहिलं. तर मित्रांनो, सेकंडरी मार्केटमधून आपण शेअर्स खरेदी कधीही शेअर्स खरेदी करू शकतो हे आपल्याला समजलं. तसेच मार्केटची टायमिंग सव्वा नऊ ते साडेतीन असते सोमवार ते शुक्रवार हे समजलं. तसेच मित्रांनो, आपण मार्केटमध्ये रक्कम गुंतवणार आहे त्यामुळे सिक्युरिटीचा प्रश्न येतो. तर सिक्युरिटी म्हणजे सेबीची आपण माहिती पाहिली. तसेच मित्रांनो, आपण आपण पुढे पाहिलं शेअर्स खरेदी केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात. तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा असतो तो म्हणजे किमतीतील बदल, म्हणजे कमी किमतीत घेऊन जास्त किमतीत विकणे हा एक सर्वात मोठा फायदा असतो. तसेच डिव्हिडंड, बोनस म्हणजे काय, तर त्याचे आपण क्रमशः व्हिडिओ बनवले. तर मित्रांनो, तसेच आपण शेअर शेअर उत्तम शेअर्ससाठी म्हणजेच निफ्टी निर्देशांक, सेन्सेक्स निर्देशांक म्हणजे काय हे पाहिले. तर मित्रांनो, तर निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये येण्यासाठी कंपनीला कोणत्या अटी पूर्ण करायला लागतात हे पाहिलं. तर मित्रांनो, आज आपण महत्त्वाचं पाहणार आहे ते म्हणजे दीर्घ मुदतीसाठी आपण जर एखाद्या उत्तम कंपनीचे शेअर्स घेतले तर त्यातून किती प्रचंड नफा होतो याचे एक उदाहरण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे बुलेट ही बुलेट ही गाडी सर्वांच्या परिचयाची आहे आणि लोकप्रिय गाडी आहे. परंतु बुलेट ही गाडी मित्रांनो आयशर मोटर ह्या कंपनीचं प्रोडक्ट आहे. तर मित्रांनो, आता एक आपण एक उदाहरण पाहणार आहोत. समजा आपण दोन हजार पाच साली म्हणजेच आत्तापासून वीस वर्षापूर्वी आपण बुलेट गाडी खरेदी न करता तेवढ्याच रकमेचे जर आयशर मोटर ह्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले असते तर त्यातून किती नफा झाला असता हे आपण आज आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार पाच साली आयशर मोटर ह्या कंपनीचा एक शेअर्स पाच रुपयाला मिळत होता आणि मित्रांनो दोन हजार पाच साली बुलेट ह्या गाडीची किंमत ऑन रोड किंमत सुमारे ऐंशी हजार रुपये होती. तर मित्रांनो, त्यावेळी आपण बुलेट खरेदी न करता आयशर मोटर ह्या कंपनीचे शेअर्स जर खरेदी केले असते तर ते किती आले असते? म्हणजे बघा, ऐंशी हजार रुपये ही बुलेटची किंमत आहे. तर ऐंशी हजार भागिले दोन हजार पाच साली आयशर मोटर ह्या कंपनीचा एक शेअर्स फक्त पाच रुपयाला मिळत होता. म्हणजेच काय, तर ऐंशी हजार भागिले पाच रुपये म्हणजे जवळजवळ सोळा हजार शेअर्स मिळाले असते. म्हणजे दोन हजार पाच साली ऐंशी हजार रुपयात सोळा हजार शेअर्स मिळाले असते. आणि मित्रांनो, ते सोळा हजार शेअर्स जर आज आपण आज करंट व्हॅल्यू जर बघितली तर आयशर मोटर ह्या कंपनीची कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू आज आहे, आज दिनांक आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आयशर मोटर ह्या कंपनीचा एक शेअर्स सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर दोन हजार पाच साली आपण सोळा हजार शेअर्स जे ऐंशी हजारात खरेदी केलेले ते सोळा हजार शेअर्स जर आत्ता करंट व्हॅल्यूला विकले असते तर सोळा हजार गुणिले सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये म्हणजे किती रुपये झाले असते? तर बघा, अकरा कोटी पंच्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये एवढी रक्कम झाली असती. म्हणजे बघा, ऐंशी हजार रुपये गुंतवलेले ते ज्या आज अकरा कोटी पंच्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, यावरून काय निष्कर्ष निघतो की एखादी जर कंपनी उत्तम असेल म्हणजेच उत्तम कंपनीच्या शेअर्समध्ये जर दीर्घ मुदतीसाठी खरेदी केली, म्हणजे शेअर्स खरेदी करून दीर्घ मुदतीसाठी ते जर ठेवले तर त्यातून इतका प्रचंड नफा होतो. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे आयशर मोटर्स कंपनी आहे. तर मित्रांनो बघा की आपण अभ्यासक्रमात पाहिले की शेअर्स खरेदी केल्यानंतर सर्वात मोठा फायदा असतो तो म्हणजे कमी किमतीत शेअर्स खरेदी करणे आणि जास्त किमतीत ते विकणे. तर मित्रांनो मित्रांनो त्याचे हे उदाहरण म्हणजे बघा, दोन हजार पाच साली ऐंशी हजार रुपये गुंतवलेले आज अकरा कोटी पंच्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये झालेले आहेत. आणि मित्रांनो दुसरा फायदा पण आपण पाहिला आहे, म्हणजे शेअर्स खरेदीतून दुसरा सुद्धा फायदा होत असतो तो म्हणजे डिव्हिडंड म्हणजेच लाभांश. तर मित्रांनो आयशर मोटर्स ह्या कंपनीचं फक्त ह्या वर्षीचं जरी डिव्हिडंड पाहिला तरी त्या कंपनीनं पर शेअर सत्तर रुपये इतका डिव्हिडंड दिलेला आहे. आणि मित्रांनो आपल्याकडं तर सोळा हजार शेअर्स आहेत, म्हणजे बघा सोळा हजार शेअर्स गुणिले सत्तर रुपये डिव्हिडंड म्हणजेच ह्या वर्षीचा फक्त जर डिव्हिडंड बघितला तर तो अकरा लाख वीस हजार रुपये झालेला आहे. म्हणजे बघा ऐंशी हजार रुपये गुंतवलेल्याची आज करंट व्हॅल्यूला अकरा कोटी पंच्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये झालेले आहेत. व विथ फक्त एक वर्षाचा जरी डिव्हिडंड बघितला तरी तो अकरा लाख वीस हजार रुपये इतका मिळालेला आहे. तर मित्रांनो बघा यावरून निष्कर्ष काय निघतो की उत्तम कंपनीचे शेअर्स जर दीर्घ मुदतीसाठी खरेदी करून ठेवले तर त्यातून प्रचंड नफा होत असतो. मित्रांनो बुलेट कंपनीच्या आपलं सॉरी बुलेट गाडीच्या कंपनीच्या शेअर्सची आजची करंट व्हॅल्यू जर पाहिली तर किती प्रचंड नफा झालेला आहे याचे तुम्हाला एक अंदाज आलेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, तसेच घंटीचे बटन दाबा ही विनंती. भारत माता की जय.